उबाठाचे संजय राऊत यांच्या विरोधात शिंदे शिवसेना आक्रमक झाले. हे पाहण्या अगोदर सुर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगरात उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी वरिष्ठ सभागृहाच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्याविषयी अपमानास्पद बेताल वक्तव्य केल्याविरोधात शिवसैनिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट आज दिसून आली. संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात शिंदे गटाचे शिवसेनेच्या वतीनं क्रांती चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. उबाठा गटाचे संजय राऊत यांच्या विरोधात शिंदे गटाचे शिवसैनिक, महिला आघाडीच्या पदाधिकारी आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. महिलांनी राऊत यांच्या फोटोला जोडे मारून निषेध आंदोलन केले. या संजय राऊतचं करायचं काय, खाली मुंडके वर पाय, महिलांविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा धिक्कार असो घोषणांनी संपूर्ण क्रांती चौक परिसर दणाणून गेला होता. यावेळी शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी उबाठा गटाचे संजय राऊत या व्यक्तीने सभागृहाच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्याबाबत खालच्या पातळीवर जाऊन वक्तव्य केले आहे. हे वक्तव्य म्हणजे समस्त महिला माता भगिनींचा अपमान आहे. राऊत कायम महिलांच्या विषयी तिरस्कार करणारे वक्तव्य करत असतात. त्यांनी शिवसैनिकांचा अंत पाहू नये. आज आम्ही फोटोला जोडे मारून आंदोलन करत आहोत, यानंतर त्यांच्या घरात घुसून जोडे मारू असा इशारा दिला. या प्रसंगी महिला आघाडी जिल्हा प्रमुख शिल्पा वाडकर, माजी महापौर नंदकुमार घोडेले, उपजिल्हा प्रमुख संतोष बोर्डे, रंगनाथ राठोड, ॲडव्होकेट पप्पू वर्मा, शहर संघटक संतोष मरमठ, मनोज बल्लाळ, दीपक पवार, अभिजित पगारे, राजेश जंगले, मोहन बरंडवाल, मोहित त्रिवेदी, महिला आघाडीच्या तेजस्विनी केंद्रे, लक्ष्मी नरहिरे, उषा हंडे, नीलम वडोदे, वनिता ठाकूर, अरुण चव्हाण, मीना बेलसरे, त्रिभुवन, शीतल लुगडे, योगिता शिंदे, भोकरे गटाचे शिवसैनिक उपस्थित होते. सूर्यवार्ता न्यूजसाठी ज्ञानेश्वर तांबे, छत्रपती संभाजीनगर.